ठाणे जिल्ह्यातील बाजारपेठेत नवरात्रीसाठी वापरल्या जाणाऱ्या बांबूंपासून बनवलेल्या पारंपरिक टोपल्या विक्रीसाठी आल्या आहेत. या टोपल्या जळगाव आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकरी परिवार एकत्र येऊन तयार करतात. घटस्थापनेच्या विधीसाठी या टोपल्यांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. हे शेतकरी आपल्या कुटुंबासह या व्यवसायात कार्यरत असून यामधून त्यांची उपजीविका चालवतात. या टोपल्या बांबूंपासून बनवल्या जातात आणि त्यासाठी लागणारा बांबू मुंबईतील परेल, ठाणे आणि रायगड येथून आणला जातो. एक बांबू साधारणतः शंभर ते दीडशे रुपयांना मिळतो आणि त्यातून आठ ते दहा मध्यम आकाराच्या टोपल्या बनवता येतात. या पारंपरिक हस्तकलेतून शेतकऱ्यांना दररोज चारशे ते पाचशे रुपये मिळतात. परंतु बाजारात स्वस्त चिनी टोपल्यांच्या येण्यानं त्यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम झालाय. चिनी टोपल्यांच्या आकर्षक डिझाईन्स आणि कमी किमतीमुळे स्थानिक टोपल्यांच्या मागणीत पंचवीस ते तीस टक्क्यांनी घट झाली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
देसाई खाडीच्या हद्दीत येत असलेल्या उल्हास नदीच्या पात्रात प्रक्रिया न केलेल्या सांडपाण्याची विल्हेवाट लावल्याप्रकरणी ठाणे महानगरपालिकेला तब्बल एकशे दोन पूर्णांक चार कोटी नुकसान भरपाई देण्याचे आदेश पुणे हरित लवादानं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळास दिले आहेत. पर्यावरणीय हानीसाठी ही दंडाची रक्कम ठाणे महापालिकेला भरावी लागणार आहे. मुंब्र्यातील सामाजिक कार्यकर्ते आरिफ इराकी यांनी या संदर्भात हरित लवादाकडे दाद मागितली होती. नुकताच या संदर्भात सुनावणी झाली असून या सुनावणीमध्ये हरित लवादानं हे आदेश दिले आहेत. इराकी यांनी उल्हास नदी आणि देसाई खाडीत सोडण्यात येणाऱ्या सांडपाण्यामुळे होणारे गंभीर जलप्रदूषण आणि आरोग्याच्या समस्यांबाबत हरित लवादाकडे अर्ज केला होता. ठाणे महापालिकेच्या म्हणण्यानुसार मुंब्रा येथे दररोज पस्तीस दशलक्ष लिटर सांडपाणी तयार होतं. त्यापैकी तीस एम एल डी सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. दरम्यान खाजगी संकुलातील दहा लहान सा सांडपाणी प्रक्रिया केंद्रांद्वारे एक पूर्णांक पाच एम एल डी पाण्यावर प्रक्रिया केली जात असल्याचं पालिकेचं म्हणणं आहे.
देशी गाईला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. या औचित्यानं आज येऊर येथील गोशाळेला युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी भेट दिली. या ठिकाणी ब्राह्मणांच्या उपस्थितीत गोमातेची विधिवत पूजा पूर्वेश सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आली. गाय ही आपल्यासाठी पूजनीय आहे. तिच्या गर्भात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरात गायींचं पूजन करण्यात येईल. तसंच तिच्या देखभालीसाठी राज्य सरकारनं अनुदान देण्याचा निर्णयही घेतला असून त्यामुळे गोमातेचं जतन केलं जाईल. राज्य सरकारनं देशी गायीला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता दिल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. याबद्दल पूर्वेश सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनपूर्वक आभार मानलेत. राज्यभरात युवा सैनिक गोशाळांना भेट देऊन ते गोमातेचं पूजन करतील. तसंच या शासन निर्णयाची प्रत गोशाळांना देण्यात येईल. युवासेनेच्या माध्यमातून या शासन निर्णयाची जनजागृती राज्यभरात करण्यात येईल अशी माहिती पूर्वेश सरनाईक यांनी दिली. यावेळी युवासेना ठाणे लोकसभेचे अध्यक्ष विराज निकम, नितीन लांडगे, युवासेना पालघर निरीक्षक सिद्धार्थ पांडे, ठाणे जिल्हा सचिव अभिषेक शिंदे, जिल्हा समन्वयक अर्जुन डाबी, विधानसभेचे निरीक्षक किरण जाधव, ओवळा माजिवडा विधानसभेचे अध्यक्ष देवेंद्र साळवी, युवासेनेचे ठाणे विधानसभा अध्यक्ष जितेश गुप्ता, विधानसभेचे उपाध्यक्ष विकेश भोईर, अशफाक शेख, अमित यादव, राकेश जयस्वाल, युवासेनेचे प्रतीक भालेराव, साई ढवळे, सागर राजपूत, संदीप तिवारी तसंच इतर पदाधिकारी आणि युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे शहरात कासरवडवली येथील वालावलकर मैदान येथे होणाऱ्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमाप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान यांच्या या दौऱ्याचं नियोजन करण्यासाठी पूर्वतयारीची बैठक आज ठाणे महापालिका मुख्यालयात संपन्न झाली. सुमारे चाळीस हजार नागरिकांची उपस्थिती या कार्यक्रमास अपेक्षित असून ठाणे तसंच आसपासच्या महापालिकांमधून सुमारे एक हजार दोनशे बसगाड्यांची ये जा घोडबंदर रोड परिसरात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा नियोजित दौरा शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी होणार आहे. या दौऱ्यासाठी आवश्यक सर्व व्यवस्थांचं नियोजन करण्यासाठी विविध जबाबदाऱ्यांची निश्चिती करण्यात आली आहे. त्यानुसार पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी ठाणे महापालिका मुख्यालयात बैठक झाली. या बैठकीस महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शृंगारे, महाराष्ट्र मेट्रो रेल महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक श्रवण हर्डीकर, एम एम आर डी एचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल, अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे तसंच विविध महत्त्वाच्या विभाग कार्यालयांचे वरिष्ठ अधिकारीही या बैठकीस उपस्थित होते. पावसाळ्याचे दिवस लक्षात घेऊन मुख्य सभामंडप, पार्किंग व्यवस्था येथील सर्व नियोजन करण्यात यावं. त्याचबरोबर वीज पुरवठा, इंटरनेट सेवा यांची पर्यायी व्यवस्थाही उपलब्ध करण्यात यावी अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी यावेळी दिल्या. तसंच या काळात मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार असल्यानं वाहतुकीसाठी बंद होणारे रस्ते, सेवा रस्त्यांच्या वापराची स्थिती आदींबाबत नागरिकांना अवगत करण्यात यावं असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं. मुख्य सभामंडप, हेलिपॅड, गाड्या आणि बसेस पार्किंग व्यवस्था, वीज पुरवठा, सीसीटीव्ही नेटवर्क, जोड रस्ते यांच्या सद्यस्थितीचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. बसगाड्यांची पार्किंग व्यवस्था, अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचे प्रवास मार्ग आदींबाबत या बैठकीत पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सादरीकरण केलं. ठाणे शहरातील वर्तकनगरच्या पावन नगरीत यंदा शारदीय नवरात्र उत्सवासाठी तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारण्यात येत आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचे संस्थापक आयोजक राजेंद्र फाटक आणि शिवसेनेच्या माजी नगरसेविका राधिका फाटक यांच्या सौजन्यानं होत असलेल्या या नवरात्र उत्सवात यंदा तिरुपती बालाजी मंदिराच्या देखाव्यात प्रभू श्रीरामाची बालाजीची मूर्तीच्या मधोमध देवी अंबेमा विराजमान होणार आहे. त्यामुळे भाविकांना भक्ता भक्तीचा त्रिवेणी संगम अनुभवता येणार आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचे यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून या नवरात्र उत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत अशी माहिती आयोजक राजेंद्र फाटक आणि राधिका फाटक यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी शिवसेना सचिव सिनेनाट्य अभिनेते सुशांत शेलारही उपस्थित होते. वर्तकनगर येथील दत्त मंदिराजवळील ठाणे महापालिका शाळा क्रमांक चव्वेचाळीसच्या पटांगणात सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीनं गेली चोवीस वर्ष सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यंदा पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं आंध्र प्रदेशातील श्री तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृतीचा प्रेक्षणीय देखावा पाच हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये चाळीस बाय साठ फुटांच्या आकारात साकारण्यात येत आहे. दररोज ब्राह्मणांच्या साक्षीनं होम हवन विधी करण्यात येणार आहेत. यावर्षी सुशांत शेलार प्रस्तुत सन्मान दांडियाचं आयोजन करण्यात आलं असून अक्षया आयर, सावनी रवींद्र, आनंदी जोशी, रोहित राऊत, पद्मनाभ गायकवाड, आदिश तेलंग, मयूर सुकिळे, राहुल मुखर्जी आदी अनेक मराठी कलाकार दांडियामध्ये सहभागी होणार आहेत. या नवरात्र उत्सवात शेवटचे दोन दिवस फॅन्सी ड्रेस स्पर्धा तर दररोज रील्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती फाटक यांनी यावेळी दिली. या पत्रकार परिषदेला शिवसेना सचिव अभिनेता सुशांत शेलार, उपविभाग प्रमुख समीर उरणकर, शाखा प्रमुख अनिल भोईर आदीही उपस्थित होते.
यावर्षी दरवर्षीच नवरात्र आपल्या इथे जोरातच होतो, पण यावर्षी पंचवीसावं वर्ष असल्यामुळे यावर्षी जोरात आणि धूमधडाक्यात नवरात्र उत्सव, देवीचं दर्शन प्रसन्न आणि सगळं चांगल्या प्रकारे साजरा होणार आहे. मी बालाजी भक्त असल्यामुळे यावर्षी माझी एक इच्छा होती की बालाजी मंदिरात आपली देवी बसावी आणि बालाजी पण बसावे आणि श्रीराम पण बसावे, आणि त्याप्रमाणे देवीने माझ्याकडून ते करून घेतलंय. आपल्या इथे बघाल की बालाजीचं मंदिर बनवलेलं आहे, आपली देवी बसणार आहे, बालाजीसाठी वेगळं मंदिर आहे, श्रीरामासाठी वेगळं मंदिर आहे आणि त्यांची पूजा अर्चा सर्व एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि उत्सव आपला जोरात चालू होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे, त्याच्यानंतर माता की चौकी आहे, त्याच्यानंतर रील्स स्पर्धा आहेत, अशा विविध स्पर्धा आपण त्या दिवशी म्हणजे नऊ दिवस ठेवलेले आहेत. आणि सर्व आपले पॉलिटिकल आमचे सर्व पाहुणे सगळे आमचे येणार आहेत. आमचे गुरुवर एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के खासदार आणि प्रताप सरनाईक साहेब यांचे यांचं पण अमूल्य मार्गदर्शन कायम असतं आणि ते नेहमी करत असतात. त्यांच्यात मार्गदर्शनाखाली एवढं आपण पंचवीस वर्ष आपण पूर्ण केलं आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण देवीचा उत्सव साजरा करतो.
देशात अनेक पंतप्रधान होऊन गेले, अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, मात्र कोणीही गायीला मातेचा दर्जा दिला नाही. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज शासन निर्णय जारी करत गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. त्यासाठी अठ्ठ्याहत्तर वर्ष वाट पाहावी लागली. ती गोष्ट करण्याची हिंमत एकनाथ शिंदे यांनी आज दाखवली. या देशात छप्पन्न इंचाची छाती एकाच व्यक्तीची आहे, ती म्हणजे एकनाथ शिंदे, अशा शब्दात जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद यांनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं. मीरा भाईंदर येथे शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी आयोजित केलेल्या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनात ते बोलत होते. जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद यांनी महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे आज आम्ही अभिमानानं सांगू शकतो की आमच्या देशात गोमातेला राज्यमातेचा दर्जा आहे असं सांगितलं. सीएम अर्थात काऊजमॅन असं सांगत शंकराचार्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शुभ आशीर्वाद दिले. काही महिन्यांपूर्वी मुंबईत आपण राजकारणात विश्वासघाताला स्थान नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुसरी बाजू मांडली. त्यानंतर आपण महाराष्ट्रातील कोट्यावधी लोक गायीला मातेच्या स्वरूपात बघू इच्छितात अशी इच्छा मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात चर्चा करून गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय असं जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद यांनी सांगितलं.
गोत्र म्हणजे जे गायीचं रक्षण करतात तेच खरे हिंदू आहेत, असंही त्यांनी निक्षून सांगितलं. आपण कोणत्याही राजकीय पक्षाचे नाहीत, आम्ही भारतीय संस्कृतीचे, सनातन धर्मांचे आणि भारतीय लोकांचे प्रतिनिधी आहोत, असं शंकराचार्य यांनी सांगितलं. त्यामुळे भारताची भावना सडेतोड मांडणं आणि जो भारताच्या संबंधी कार्य करेल त्याचं कौतुक करणं हा आमचा अधिकार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या देशात गायीविषयी बोलणं हा मोठा अपराध झालाय. आपण इस्लामाबाद किंवा कराचीत तर नाही ना, असा विचार मनात येतो. मात्र या कठीण काळात एकनाथ शिंदे यांनी छप्पन्न इंचाची छाती दाखवत गायीला गोमातेचा दर्जा दिला. हा निर्णय भारताच्या परिवर्तनाची सुरुवात असून त्याचे प्रणेते एकनाथ शिंदे असल्याचं त्यांनी सांगितलं.